राम राम मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आज इगतपुरीपासनं निघालो आम्ही शिरपुंजाचा Bhairavgad पाहण्यासाठी. मग काय, घोटीवरनं थेट कळसुबाई मार्ग आणि तिथून भंडारदरा रस्त्याने आम्ही पोचलो Shirpunje येथे भैरवगडाच्या पायथ्याशी. जय शिवराय, जय जिजाऊ मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिरपुंजाचा Bhairavgad पाहण्यासाठी. तर माझ्यासोबत आपले मित्र आहेत, गाडी आम्ही इथंच पार्क केल्या आहेत, पाहू शकता. आता सायंकाळचे जवळजवळ 5-6 वाजलेत. आता चढायला सुरुवात करूया आणि आपण एक एक गोष्ट पाहूया. भैरवगडी आणि साईडलाच घनचक्करगडी आहे, दोन्ही पाहूया. चला तर मित्रांनो.
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हल्ल कल्लोळ करावा,
अवघा हल्ल कल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भैरवनाथ महाराजांच्या नावाचं. चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया भैरवनाथ महाराजांचा गड.
बोल भैरवनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
मी आहे मी.
आपण म्हणतोय बांधील एका रात्रीत माडी आणि आता चढवत नाही अशी शिडी. वय झाली आता, सोय नाही राहिली आपली, आहे की नाही?
फायनली शिडी स्टार्ट करतो आपण चढायला.
अरे जाताना घेऊन जाऊ.
गडावरती भगवा ध्वज फडकताना पाहिल्यावर अंगावर काटाच येतो आणि महाराजांची आठवण होते.
आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
जमल्यावर नाही, आता ते चित्र दिसत नाही.
ही दुसरी शेडी लागली मित्रांनो.
एकमेकांच्या वापात.
पहिली शेडी स्टॉप झाल्यानंतर थोडा गॅप आहे डोंगर भागाचा, तो चढावा लागतो. त्यानंतर ही सेकंड शेडी लागली. अजून किती उंच आहे माहीत नाही, अंधारही पडलाय, <laughs> थकलोय. काय वरती गेलेत मित्र, काय खालून येत आहेत. जाऊया हळूहळू वरती.
अरे डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला न चांदण्या बघावा निघाल्या.
वा, दादांचा काय गाळा आहे, काय आवाज आहे, तसेच मामांचा काय आवाज आहे. खूप छान मगाशी गाणं म्हटलं. तर एक एक आपले मावळे येत आहेत वरती. आपले ढोलकी विसरले होते तर प्रवीण गेलाय खाली आणायला रिटर्न अर्ध्या रस्त्याने. त्याची बॅग माझ्याकडेच आहे, ती बॅग घेऊन चढायचं आहे. तितकी खाली अर्धी आहे अजून, तेवढंच पूर्ण बाकी आहे अजून चढायची. म्हणजे खूप डायरेक्ट असे अंगावरती आलेली शिडी आहे स्ट्रेट. आणि खरंच तुम्ही जर ट्रॅकरची हौशी असाल तर नक्कीच शिरपुंजाचा Bhairavgad नक्कीच भेट द्या मित्रांनो. आता आम्ही रात्रीच्या वेळेस आलो आहे म्हणून तुम्हाला काही दाखवता येणार नाही, पण आपण सकाळी राहिलेले बाकीचे फुटेज सर्व नक्कीच घेऊया. इथे लाईटची पण सोय केलेली आहे गडावरती. हे बघा,
तो नजारा दव असं खाली हे पड हे राहील.
ही तिसरी शिडी मित्रांनो. काही वरती पोचलेत, काही खूप खाली राहिलेत. मी एकटाच आहे. ट्रॅकिंग करायचं असेल तर मित्रांनो नक्की दिवसाच यावं, रात्री काही असं पाहायला भेटत नाही. पण एक आहे, उन्हापासून सेफ असतं आणि पटापट चाललं जातं. तरी खूपच दम लागतोय. चला पावला एक एक करत करत आपली मावळा एक पाठोपाठ येत आहेत.
ए चैतन
अरे कुठं होते तुम्ही?
मग दिसतंय दिसतंय.
मला एवढं
हवा.
Hi guys.
बोल.
Hi guys.
थकला का, दमला का?
आज असा दमलोय का सांगूच नाही शकत, तरी पण अजून चढल. सळसळत रक्त, शिवबाचे भक्त.
कपाळी बघा.
कपाळी भगवा टिळा.
असं झालं रे.
एवढी कॅपॅसिटी आहे.
उद्या आम्ही पान टाक्याला जाणार.
उद्या फक्त घनचक्कर काढायचे, घनचक्कर.
आता आम्ही मोरणा चढून आलोय.
गडावरती पोहोचलो मित्रांनो. इकडे चूल पेटवले आणि इकडे चालू आहे व्हेजिटेरियन कटिंगचं काम चालू आहे. हे पहा.
हो, मी आहे.
<laughs> हा, आणि दिवाळीचा फराळ पण आणलाय. कुठे? अरे कुठे? संपला. हो माय गॉड. हा, मग काहीतरी गाणं होऊ दे एकदा. हा, एखादा काहीतरी. सो हा, पाणी.
गाणं नाही म्हणलं, पहिले पाणी आणा. आहे का नाही?
हा.
मग पाहिजे ते म्हणा. घ्या घ्या चिवडा घ्या. तो तिकडे तिकडे एक जण आहे ना अजून.
नवनाथ नाना.
त्याला लांब घेऊन गेला धुवायला.
सर्वांनी मिळून आपापलं काम वाटून घेतलं होतं. मग पटापट कांदाही चिरला, भाजीही कापून घेतली आणि इकडे भाऊनी चूलही पेटवली होती आणि तोपर्यंत पापड वगैरे तळून घेतले आणि मग ग्रेव्ही करायचं काम तयार झालं. 7 वाजलेत मित्रांनो. पोचता पोचता चला वरी जाऊया मंदिरामध्ये. एंट्रन्स कुठून आहे? अच्छा, इकडनं एक रस्ता आहे. अरे, इकडे एंट्री होती, चुकीच्या रस्त्यानं आला बरं. भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. भैरवनाथांची मूर्ती अगदी गडाला टचच आहे, म्हणजे वरपासून तर खालपर्यंत डायरेक्ट खडकालाच कोरलेली अशी दिसते. इथे आल्यावरती कळालं की इथे काही दिवसापूर्वीच यात्राही भरली होती. करता तूच तू करता, अवघ्या दिनाचा नाता, मोरया रे बाप्पा मोरया रे, मन मुकुर सुधारी, बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. सुमति के संगी, कंचन भरन विराज सुबेशा, कानन कुंडल कुंचित केशा. पूरे तो पाणी लागले गळाला.
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला, शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. महाराष्ट्र माझा वरदा महाराष्ट्र माझा,
मारिली धडक पुढीला खडक, सिंदूर लावा मशाला, सिंदूर लावा मशाला, ओ सिंदूर लावा देवाला.
लावा मशाला सिंदूर लावा देवाला.
आई सप्तशृंगी माता ग, तुला वंदन आता ग. आई सप्तशृंगी माता.
तुझा गोंधळ मांडीला, गोंधळाला. मंदिराच्या बाहेरच हे 4 टेंट लावलेत. मला वाटतं ते झोपले पण आहेत. चला आपण जाऊया आपल्या बेस कॅम्पमध्ये, तिथं आपण स्वयंपाक केलाय.
निजलं तर शिजलं असं. ओ विठोबा माऊली, तुमची तिकडे सावली तरी पडा ना पावसाची, एवढी पब्लिक
सर्वांचं जेवण झालंय आणि तो शेकोटी करून शेकतोय आम्ही सर्व इथं.
काय मजा.
जेवण झालंय आमचा
आता त्याचा परत एकदा आनंद
हा,
बनवून,
घ्यायचे.
जेवण करून झालंय.
जेवण झालंय आमचा बनवून, बाकी आहे.
हा, बनवून.
आता आम्ही शिकू राहिलोय.
आता हात गरम करून घेऊ.
हा, आता खास मजा येईल गरम गरम जेवण करण्याची. जेवण झालंय म्हणजे बनवून झालंय, तयार करून झालंय, मग खायचं बाकी आहे.
थंडी मस्त आता,
जस्ट मंदिरात आलोय आम्ही, गाणे वगैरे झालेत देवाचे आणि हनुमान चालीसा घेतले आपण.
पोरांना भुका नाही लागेल अजून. आता आले का सारखे बसून घ्या ना.
चला आता बसूया भोजनासाठी.
जय श्रीराम.
नंतर नंतर नंतर.
जय श्रीराम. गरम गरम पुलाव राईस, त्याच्यावर टाकू आपण लिंबू.
मस्त आता घेऊ असा कालवून. काय आलं खेडका वेडका आयला बरा होता काय.
नाही नाही जरा खालून. ज्याला तिथं जागा भेटेल तिथं बसतंय जेवण करायला. अरे हा कुठं गेला नवनाथ नाना? जिथं ज्याला जागा भेटेल तिथं जेवण करायला बसतायत, कारण पुरेपूर सामान आम्ही काय आणला नाही यात्रेचा भांगरायचा. <laughs> इथं मस्त लाईट आहे आपल्याला, बघा
काय रे लिंबू तो इकडे दिला का?
लाईट खाली. हा घे ना,
ठीक आहे, मी घेतला होता ना लिंबू.
घेतलं होतं का? तुझं टाकलंय मी.
टाकला.
हा
<laughs> काय नाही, घे.
ए नवनाथ नाना बसला का तिकडं? ये बस.
पापडे उडून जात आहे. थांब का, चटणी घेऊन येतो.
हम्म
त्याचा थोडा झटका कमी का?
हम्म
खूप टेस्टी.
गरमागरम.
प्रवीण भाऊ, पापड बिपड आला का तुला?
हा भाऊ आहे ना.
लोणचं आला? पाणी फक्त घ्या आता घेते ना.
हा मित्रांनो, जस्ट जेवण केलंय. हे जेवण जरी 5 स्टार हॉटेलमधलं नसेल पण मोकळ्या आकाशात आणि 1146 मीटर इतक्या उंचावर जेवण केलंय. खूप आनंद, खूप मजा आली जेवण करायला, कारण हा आनंद आपल्याला हॉटेलमध्ये भेटणार नाही. आणि तुम्हालाही पाहिजे तर घरातून बाहेर निघा मित्रांनो, खूप सुंदर आहे. <clears throat> तुम्ही पाहू शकता खाली बघा ही रोषणाई. आणि मंदिरामध्ये इथून एक प्रवेश आहे आणि या साईडला बाहेर निघायचंय. बाहेर इतकी हवा चालू आहे, तुम्ही पहा ध्वज फडकताना दिसतंय. आणि जेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊ तिथे एक गुफा आहे साईडला, आम्ही तिथंच आपला बेड लावलाय, थोडी पण हवा लागत नाही.
जवळ बस या.
अच्छा इकडे तुम्ही तिघे आहेत का? चौघ जण ना इकडे आयला काय मस्त जागा गेले.
या तिकडचं कोण कोण एखादा असेल ना साडू, या या साडू, एखादा चांगला विषय काढू, आहे का नाही?
हो या या इकडे या जरा बसा या मैफलीमध्ये. हा हा काहीतरी विषय घ्यायला पाहिजे ना. मी दाखवतोय जागा आपल्या मित्रांना, आपण कसं कसं ऍडजस्ट केलं झोपायला. हे आपलं बेड इकडे,
सगळ्यात महत्वाची गोष्ट का इथं मच्छर नाहीये, सगळ्यात मोठी मेहरबानी, मेहरबानी.
काहीच नाही,
नाही तर कोण कुठं तर कोण कुठं.
मच्छरही नाही, थंडी नाही, हवा नाही, काहीच नाही.
हा इथं मच्छरांची आजार.
रात्रीचे 12-1 वाजलेत आणि कोणाला झोपून नाही देऊ राहिले नवनाथ नाना ते. शिव सकाळ मित्रांनो, भैरवगडावरती सकाळचा नजारा बघा किती छान आहे, फ्रेश हवा येते. गडावरती अशा पद्धतीच्या पाण्याच्या टाक्या तुम्हाला पाहायला भरपूर मिळतील. सकाळी गडाचा परिसर फिरताना आम्हाला गडावरती खूप माकडं दिसले.
मोबाईल सांभाळा, मोबाईल हिसकून घेऊन जातील.
त्या दगडावर एक नंबर फोटो आला असता.
सूर्य आलाय रे.
अरे एक फोटो काढ रे आयफोन मध्ये.
हा. शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. आजची सकाळ आपली भैरवगडावरती आणि खूप सुंदर नजारा आहे पाहण्यासारखा. तुम्हाला मी फुटेज पाहिलेच असेल तुम्ही, तो व्ह्यू खूप छान आहे. सकाळी रात्री खूप थंडी होती, पण आम्ही ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात झोपलो तिथं थंडीचा काही फरक नाही पडला आपल्यावरती. खूप सुंदर रात्र गेली आपली. आणि रात्री 12:30ला काही ट्रॅकर आले होते आणि आताही खूप ट्रॅकर आले तिथे. खूप गर्दी झाली आहे वरती गडावरती. तुम्ही केव्हा येऊ शकता, खूप सुंदर आहे. तुम्ही जर खरंच ट्रॅकरचे हौशी असाल तर नक्कीच या. तुम्ही पाहू शकताय हे टेंट वगैरे कसे लावले आहेत. हे पहा, ते टेंट लावलेत आणि ही गर्दी पहा ट्रॅकराची. इथून आपण आले होतो, स्टार्ट केलं होतं. आणि असं कर, वा, इथं पण एक टेंट लावलेला आहे. हा जो समोर दिसतो आपल्याला हा घनचक्कर गडाची शिडी, स्ट्रेट वर चढावं लागलं आपल्याला. गडावरती आपल्याला अशा पद्धतीच्या पाण्याच्या टाक्या पाहायला भेटतील. या पहा.
ए नाव जाऊ ये रे.
चला
काहीतरी घे.
अरे राजे काय अडचण विचार सगळ्यांना. आपला काय नाही, आपली एक तयारी आहे.
<laughs> पुढे चला, हळूहळू उतरा फक्त.
पुढे चला.
टोप दे ना खाली फेकून पोरांच्या.
अरे जागीच उतरणे तसे चढायला तसं.
टोप घेऊन झालं रे. काय सामान आहे ते तांदूळ आहेत ते फेकून आता नाही काय कामात.
जय.
माझा फोटो भारी आला असता, तुझा काढू का?
इथून रात्री चढलो मित्रांनो. हे रात्री काय कव्हर करता नाही आलं. हे पहा,
आमचा नेक्स्ट टप्पा चालू झाला आहे.
हा, ही उतरताना दुसरी सीडी अंधारात तुम्हाला व्यवस्थित दिसली नसेल.
रात्र घालवली, आता सकाळ.
हे पहा ना, जागीच आहे.
हा, चला.
गडावरती कारवींच्या फुलांवरती तुम्हाला असे किडे पाहायला भेटतील. त्यांना चुकूनही हात लावू नका, कारण त्यांचे जे केस आहेत ते हातात भरतात. गड आपण उतरून आलोय आणि आता निघालोय घराकडे. तसं रस्त्यामध्ये रंदाफल वगैरे जाणार आहे, ते शूट केलं तर नक्कीच दाखवेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा आणि इतरांनाही गड माहीत व्हावा, इतरांनाही माहीत व्हावा इथं कसं यायचं, त्यांच्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओ नक्की पाहायला भेटतील. चला तर मित्रांनो, निघूया.